महाराजस्व अभियानांतर्गत खांडबारा येथे शिबिर, विविध दाखले वाटप. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अंतर्गत महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांना तहसीलदार कार्यालयात न जाता कागदपत्रे जागेवरच मिळतील. तसेच महाराजस्व अभियानांतर्गत खांडबारा मंडळ कार्यालय येथे विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. त्यात सातबारा उतारा आठ अ, हक्कपत्र, उत्पन्नाचे दाखले, शिधापत्रिकेत नाव दाखल करणे, कमी करणे, दुय्यम शिधापत्रिका देणे आदींसह विविध दाखले वाटप करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, नायब तहसीलदार महसूल सुरेखा जगताप मॅडम, तालुका पुरवठा निरीक्षक दिलीप पाडवी, मंडळ अधिकारी लहू चव्हाण, तलाठी उमेश वळवी, संदीप नाईक व लाभार्थी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.